नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. अखंडित वीज पुरवठ्यासाठी महावितरणच्या प्रकाश दुतांचे भर पावसात काम. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. गेल्या तीन दिवसापासून रायगड जिल्ह्यात पावसाचे थैमान घातले आहे. सततधार कोसळणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी वीज यंत्रणेचे नुकसान झाले आहे. महावितरणच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता भर पावसात डोंगर दऱ्यातून वीज यंत्रणेच्या दुरुस्तीचे काम करून ग्राहकांना वीज पुरवठा सुरळीत केल्याबद्दल मुख्य अभियंता, भांडूप परिमंडळ श्री संजय पाटील यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक केले आहे. तसेच पावसाळ्यात काम करताना योग्य काळजी घेण्यास सांगितले आहे. रायगड जिल्ह्यातील डोंगर दऱ्यातून जाणाऱ्या रोहा, अलिबाग, श्रीवर्धन व इतर भागात पावसाळ्याच्या दिवसात अखंडित वीज पुरवठा करणे हे खूप जिकरीचे काम आहे. वादळी वाऱ्यासह आलेल्या या पावसामुळे महावितरणच्या वीज यंत्रणेला मोठे नुकसान झाले आहे. रोहा येथील बावीस के व्ही माणगाव फीडरमध्ये एक उच्चदाब खांब कोसळला तर दोन उच्चदाब खांब वाकून राजिवली गावातील वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भर पावसात काम सुरू केले. या ठिकाणी दुरुस्तीच्या कामाला जाण्यासाठी अनेक अडथळे येत होते. कार्यकारी अभियंता श्री प्रदीप दाळू यांनी बाधित ग्राहकांचा वीज पुरवठा पूर्ववत करण्यासाठी तात्काळ कारवाई केली व अशा व अवघड परिस्थितीत रोहा विभागातील कर्मचाऱ्यांनी काम करून ग्राहकाला वीज पुरवठा सुरळीत करून दिला. अलिबाग येथे त्रेसष्ट के व्ही डी टी सीमध्ये बिघाड झाल्यामुळे वडखळ व कुरळ येथील ग्राहकांच्या वीज पुरवठा खंडित झाला होता. तर शंभर के व्ही डी टी सीमध्ये बिघाड झाल्यामुळे Aartinagar, Dhamani, new R P Nagar, Wadkhal व जितेगाव मिळून एकूण दहा रोहित्र बिघाड झाले होते व तीस विद्युत खांब वाकले किंवा पडले होते. कार्यकारी अभियंता शैलेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली चोवीस तासाच्या आत पाच रोहित्रांची उभारणी केली आहे व इतर पाच रोहित्र उभारणीचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. याशिवाय महावितरणच्या गोरेगाव विभागातील बावीस के व्ही लोणेरे, पाचाड, जांभूळ, खामगाव, बोर्ली व खोपोली मिळून सहासष्ट गावात एकूण एकशे बारा डी टी सी पावसामुळे खराब झालेले. कार्यकारी अभियंता श्री रामकृष्ण पाटील यांनी व त्यांच्या चमूंनी मेहनत करून चोवीस तासाच्या आत वीज पुरवठा सुरळीत करून दिला. भांडूप परिमंडळाने भर पावसात अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये काम करून यशस्वीरित्या सर्व यंत्रणा पूर्वपदावर आणली. याबाबत भांडूप परिमंडळाचे मुख्य अभियंता श्री संजय पाटील यांनी सर्वांनी केलेल्या समर्पित प्रयत्नाचे कौतुक केले आहे. पावसाळ्यात अनपेक्षित परिस्थिती उद्भवू शकते, जेणेकरून वीज पुरवठा खंडित होऊ शकतो. म्हणून ग्राहकांनी अशा वेळेस महावितरणाला सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. धन्यवाद.